काही, परंतु नक्कीच जर का त्याने त्याला आता त्याचं इन्व्हेस्टिगेशन, त्याची चौकशी केल्यानंतर तो सैफ अली खानच्याच घरी का गेला किंवा त्याने ते तिथेच अटेम्प्ट का केलं का अजून कोणाच्या घरी का गेला होता, त्याची सगळी माहिती समोर तर आपल्याला दिली जाईल ना.
सीएम काहीतरी Saif Ali Khan भेटायला जाणार असल्याची.
नाही, मला अपडेट नाही. मला वाटतं सीएम साहेब दावोसला जातील.
2 मिनिटं बोलायचं तर आपण थांबू शकतो.
सर, दत्ता नलावडे असतील किंवा अगदी दया नाईक सारखे मोठे अधिकारी या सगळ्या केसचं इन्व्हेस्टिगेशन करतायत. काय नेमकं हे मोडस होतं आणि मेन टार्गेट Saif Ali Khan होतं का कोणी इतर होतं, याबद्दलची काही माहिती आहे?
नाही, मी काल सांगितल्याप्रमाणेच की प्रथम दर्शनी तरी फक्त आणि फक्त थेफ्टच्या अटेम्प्टमध्येच तिथे त्यांनी तो प्रयत्न केला होता. त्यामुळे त्या बाबतीमध्ये अजून दुसरं कुठल्याही गँगशी याचा काही संबंध नाही.
काय नवीन अपडेट?
तोच आहे का? हा, ठीक आहे. तो सीसीटीव्ही मध्ये जो आहे तोच व्यक्ती, त्याच व्यक्तीला पकडलं गेलं आहे आणि त्याची चौकशी सध्या चालू आहे आणि चौकशीच्या अंती त्याची इंटेन्शनवर काय होती सगळी माहिती आपल्याला सगळी लगेच कळेल.
मुख्य आरोपी जो आहे
हो, तो जो सीसीटीव्ही मधला जो आरोपी आहे त्याच आरोपीला पकडलं गेलं.
त्याचा काही रेकॉर्ड आहे का? त्याच्याबरोबर दुसरं कोणी त्याच्याबरोबर अटेम्प्ट केला होता?
सर, ह्यांनीच हल्ला केलाय का Saif Ali Khan?
नाही, मला वाटतं सीसीटीव्ही मधला, अच्छा, तो जो सीसीटीव्ही मधला जो व्यक्ती जो होता ज्याचा आपण सीसीटीव्ही फुटेज बघितलं त्याला देखील पकडलं गेलेलं आहे आणि त्याचा दिसणारा अजून एक संशयित आहे त्याला देखील पकडलं गेलेलं आहे. तर ही चौकशी अंती आपल्याला स्पष्ट होईल की नक्की ह्यांचा इंटेन्शन काय होतं. दोन सस्पेक्ट पकडले आणि चौकशी चालू आहे, दोघांची चौकशी चालू आहे.
परळीमध्ये न्यायालयाचा निर्णय असेल, पोलिसांची कारवाई असेल, त्याविरोधात आंदोलन करण्यात आली, रस्ता रोको करण्यात आलं, आंदोलनाचा प्रयत्न करण्यात आला. तुमचे जो सरकारी पक्ष आहे त्यांचाच कार्यकर्ता हे केलं आहे. सरकारवर, न्यायालयावर त्यांचा विश्वास नाही राहिला.
बघा, माझ्याकडे गृहराज्य मंत्रीपद म्हणून शहरी भागाची जबाबदारी आहे, ग्रामीणच्या तसा मी रिव्ह्यू घेत नाही, परंतु सरकार म्हणून नक्कीच कायदा सुव्यवस्था बिघडू नये ह्यासाठी ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या.